खंड विश्वाचा नाथ दैवत श्री गणपती गजानन, माझ्या पानवळगावची ग्रामदेवता सामजुगाई माता, या हातखंबा गावची ग्रामदेवता वाघजाई माता, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई भवानी माता, राजमाता जिजाऊ आऊसाहेब, हिंदवी स्वराज्याचे छत्र शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज, सिंहाच्या जबड्यात हात घालून त्याचे दात मोडणारे छत्रपती शंभूराजे यांना मानाचा मुजरा करून शाहू फुले आंबेडकर या महामानवांना विनम्र अभिवादन करून आज रांबोळकरी मित्रमंडळ या ठिकाणी आम्हाला या सीतासरकांनी संधी दिली, त्यांचे आभार मानतो आणि कार्यक्रम सुरुवात करण्यापूर्वी एक शिवघोषणा देत आहे, याला तुम्ही सर्व मायबाप प्रतिसाद द्यावा. राज प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंदर क्षत्रिय कुलवंतस्य सिंहासनाधीश्वर महाराज धीराज महाराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की भवानी माता की आई साम जुगाई माता की आई महाकाली माता की आई वाघजाई माता की
जय. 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 जय.
हो हो मिथिला नगरामध्ये राजा जनक राजा राज्य तरी करतो आहे.
राम हरी.
मिथिला राजा राज्य तरी करतो आहे.
राम हरी.
राज्य करी बहु आनंदान, राज्य करी बहु आनंदान,
राजकरी बहु आनंदान, राजकरी बहु आनंदान,
राज्य करी बहु आनंदान, राज्य करी बहु आनंदान,
राजकरी बहु आनंदान, राजकरी बहु आनंदान.
हो त्याची कन्या आता उपवास तरी झाले आहे, कन्या उपवास तरी झाले आहे.
राम हरी. राम हरी.
जनकारे मंडप कपडीला, बंधने मंडप सजविला,
जनकने मंडप सजविला, जनकने मंडप सजविला,
जनकने मंडप सजविला, जनकने मंडप सजविला,
जनकने मंडप सजविला, जनकने मंडप सजविला.
हो, दुसरी जन पत्रिका तरी दिली आहे, ती पत्रिका तरी पाठविली आहे.
राम हरी. राम हरी.
जनक राजा राजा बैसला, जनक राजा सिंहासनी बैसला,
सिंहासनी बैसला, जनक राजा सिंहासनी बैसला,
राजा सिंहासनी बैसला, जनक राजा सिंहासनी बैसला.
जनक राजा सिंहासनी बैसला, जनक राजा सिंहासनी बैसला.
हॅलो हॅलो हॅलो. आई कुलस्वामी गिरजा माते, मी तुझी मनोभावे पूजा करते. मी तुला विनंती करते, लंकेचा राजा रावण माझ्या स्वयंवराला येत आहे. ज्यानं कैलास पर्वत हलवला तो सव्वा धनुष्य सहज उचलेल आणि मला त्याच्या गळ्यात माल घालावी लागेल. आई, अनर्थ होतील म्हणून तुला सर्व शक्तीनिशी, तू सर्व सैन्यानिशी या धनुष्यावर येऊन बैस आणि माझं रक्षण कर. नमस्कार करते. लंकेचा राजा रावण, लंकेचा राजा रावण,
लंकेचा राजा रावण, लंकेचा राजा रावण,
लंकेचा राजा रावण, लंकेचा राजा
लंकेचा राजा रावण, लंकेचा राजा रावण.
चालला सीता स्वयंवराला, चालला सीता स्वयंवराला,
चालला सीता स्वयंवराला, चालला सीता स्वयंवराला,
चालला आकाशी मार्गाने, चालला आकाशी मार्गाने,
चालला आकाशी मार्गाने, चालला आकाशी मार्गाने,
आकाशी मार्गाने, आकाशी मार्गाने,
चालला आकाशी मार्गाने, चालला आकाशी मार्गाने.
सीतेवर येऊन
अहंकार केला, अहंकार केला, मिथिला येऊन अहंकार केला, अहंकार केला, मिथिला येऊन अहंकार केला, अहंकार केला,
वेशीवर येऊन अहंकार केला, अहंकार केला, वेशीवर येऊन अहंकार केला, अहंकार केला,
येऊन अहंकार केला, अहंकार केला, मिथिला येऊन अहंकार केला, अहंकार केला.
आकाश पाताळ हालू लागलं, आकाश पाताळ हालू लागलं,
राजा जनका, राजा जनक सीतेचा स्वयंवर मांडला.
बोला रावण राजे.
खंडोखंडी शहरोशहरी नगरोनगरी राजाला पत्रिका पाठवली आणि या लंकेपती रावणाला का पाठवली नाही? बोल.
रावण राजे, तुम्हाला पत्रिका वायुदोल वायुदोल पाठवली होती.
बस, बंद करा तोंडाची बडबड. माझ्या घरी वायुदेव म्हणजे कचरा काढत असतो, समजलं का? हा? काय खरी बसण्याची काय तुझी
रावण राजे, प्रथम त्या सिंहासनावर तर बसा.
सिंहासनावर बसायला आलो नाही. या धनुष्याला गुण लावायला कोणाची माय मिळाली नाही अजून. माझ्याशिवाय या धनुष्याला कोण गुण लावतो ते मला माहिती आहे.
मिथिला नगरीचा राजा जनक, माझी कन्या जानकी म्हणजे सीता ही माझी वर झाली आहे.
आज
तिचा आज सीता स्वयंवरून मांडला आहे. माझा परम भक्त परशुराम सव्वा कोटीचा धनुष्यबाण या धर्तीवरती मी पणाला लावलाय. समस्त देव देवतानो आणि दानवानो हा जनक राजा सीतेचा स्वयंवर मांडलाय. मी ते कथन करतो.
स्वयंवर जनकाने सीतेचा मांडला, स्वयंवर जनकाने सीतेचा मांडला. आनंद हा झाला मिथिला नगरीला, आनंद हा झाला मिथिला नगरीला. सीतेचा मांडला स्वयंवर जनकाने सीतेचा मांडला. आनंद हा झाला मिथिला नगरीला, आनंद हा झाला मिथिला नगरीला. वीरशाली दानव बाणासुर आले, वीरशाली दानव बाणासुर आले. वीरशाली
दानव बाणासुर आले, वीरशाली दानव बाणासुर आले.
सीतेला पाहुनी मोहित झाले,
पाहुनी मोहित झाले, सीतेला पाहुनी मोहित झाले.
ए वीरशाली दानव बाणासुराले, सीतेला पाहुनी मोहित झाले.
सीतेला पाहुनी मोहित झाले, सीतेला पाहुनी मोहित झाले.
वीरशाली दानव बाणासुराले, सीतेला पाहुनी मोहित झाले. धनुष्य उचले ना तो मागे सरला, धनुष्य उचले ना तो मागे सरला.
आनंद झाला मिथिला नगरीला, आनंद झाला मिथिला नगरीला.
दंडावर हात मारित आले आदेश कुमार, दंडावर हात मारित आले आदेश कुमार. दंडावर
हात मारित आले आले कुमार, दंडावर हात मारित आले आले कुमार.
धनुष्य उचलताना पडले तोंडावर, धनुष्य उचलताना पडले तोंडावर.
धनुष्य उचलताना पडले तोंडावर, धनुष्य उचलताना पडले तोंडावर.
धनुष्य आले ना तो मागे सरला, धनुष्य आले ना तो मागे सरला.
आनंद झाला मिथिला नगरीला, आनंद झाला मिथिला नगरीला.
लंकेचे लंकापती रावण आले, लंकेचे लंकापती रावण आले.
लंकेचे लंकापती रावण आले, लंकेचे लंकापती रावण आले.
धनुष्याला हात लावण्या हसतच गेले,
धनुष्य हात लावण्या हसतच गेले.
धनुष्य रावणाच्या तो छाती पडला, धनुष्य रावणाच्या तो छाती पडला.
आनंद झाला मिथिला नगरीला, आनंद झाला मिथिला नगरीला.
स्वयंवर जनकाने सीतेचा मांडला, स्वयंवर जनकाने सीतेचा मांडला.
आनंद झाला मिथिला नगरीला, आनंद झाला मिथिला
आनंद झाला मिथिला नगरीला, आनंद हा झाला मिथिला नगरीला.
माझ्या छातीवर बाण पडला म्हणून हसले आहे, पण लक्षात ठेव, हा लंकापती रावण आहे. एक ना एक दिवस तो लंकेला घेऊन जाईल. खरंच लंकापती राजा रावण नाव सांगेल.
रावणाला गर्व झाला रावणाला, गर्व झाला रावणाला, गर्व झाला रावणाला. गरजाली अयोध्या नगरी, गरशाली अयोध्या नगरी, हर्षाली अयोध्या नगरी.
जन्माचे दाशरथीचे शत जन्माचे पुण्य फळाले पदरी, हरषली
अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी.
नगरी, हरषली अयोध्या नगरी.